काही गोष्टी घडतात बंगल्या देशामध्ये आपण बघितलं की सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी झालेली आहे आणि सत्ता देशांचं युद्ध तिथं तरुण फिरीने उठाव केला त्यातनं काही गोष्टी घडल्या घडल्यादयानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी उचलली

पण आजच्या परिस्थितीमुळे समाजाच्या सगळ्या थरामध्ये एक वाटता आणि सामंजस्य याची अतिशय गरज आहे आणि जे काही घडलं काही ठिकाणी असतात ते राज्याच्या समाजाच्या हिता नाही आहे हा शांततेची गरज आहे आणि ती शांतता फारसा जी करायची असेल ती समाजकारण राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी एवढंच मी आज बोलू इच्छितो शासनाचं धोरण शासनाची कारवाई गृह खात्याची जबाबदारी त्यांची कारवाई याचं भाष्य करता येईल पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्त्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबा ज्या आहेत त्याचं मी भाष्य तुम्ही शिकलं असं म्हणजे बंगला देशमधल्या प्रकारे इथं घालण्याचं काही कारण नव्हतं त्यामुळे जे कोणी यामध्ये सहज होत असतील माझं आव्हान त्यांना हे आहे की आपण अन्य देशात काही झालेल्या गोष्टीच्यासाठी आपल्या देशामध्ये सर्वसामान्य लोकांचं जीवन कुजले सही छे संकट आसे असे काही करता का काल दोन राज्याचे निवडणूक जाहीर झाले महाराष्ट्र शिकाडा गुण काडा गुण काडा काहीतरी कॅमेरा काही बोलू नका सर इकडे नका दोन राज्याचे निवडणूक जाहीर झाले महाराष्ट्राची निवडणूक जाहीर निवडणूक जाहीर काल जयशे संघ Đảngोlsenी लाल श्रीन वसंतीत असताना सवण देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात सवन देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून बारा तास नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक घ्यायचं हरियाणाची झाली झारखंड आणि महाराष्ट्राची झाली समोर देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधावा असेल यापेक्षा आधी काय थांब